नमस्कार, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy Pune. आज आपण पंचायतराज याविषयी माहिती पाहणार आहोत. पंचायत राजला दुसरं नाव काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्था. ग्रामीण भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेद्वारे जो कारभार पाहिला जातो किंवा गावाचा विकास केला जातो त्याला पंचायतराज असं म्हटलं जातं. पंचायतीमध्ये कोणते महत्त्वाचे घटक असतात? सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि इतर दोन सदस्य, असं त्याला पंचायत असं म्हटलं जातं. आणि राज म्हणजे शासन, यांच्याद्वारे हे काम काय केलं जातं, पाहिलं जातं. मग पंचायतराज पाहत असताना आपण कोणकोणते घटक पाहणार आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ही पाहत असताना आपण कोणते घटक पाहणार आहे? पंचायतराजमध्ये कोणकोणते घटक येतात? तर ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था जे आहे याच्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे तीन घटक येतात. तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपंचायत, नगरपालिका, त्यालाच नगर परिषद असं म्हटलं जातं, आणि महानगरपालिका हे घटक येतात. मग आपला आपल्याला हे पाहत असताना याची पार्श्वभूमी पाहावी लागेल. मग बघा, पंचायतराज, पंचायतराज स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था. मग याच्यामध्ये हे पाहत असताना याची पार्श्वभूमी पाहावी लागेल. हे आपण थोडक्यात पाहणार आहे किंवा थोडक्यात तुम्हाला याची माहिती सांगणार आहे. मग पार्श्वभूमी पाहत असताना याच्यात दोन घटक पडतील, स्वातंत्र्योत्तर कालखंड आणि दुसरा स्वातंत्र्यानंतरचा कालखंड. मग या स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये पहिला आहे वैदिक किंवा त्याला आपल्याला प्राचीन कालखंड म्हणता येईल, आणि दुसरा आहे ब्रिटिश कालखंड. याच्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतरचा कालखंड, मग पंचायत राजमध्ये कसे बदल होत गेले हे आपण या कालखंडामध्ये काय करणार आहे, पाहणार आहे. पुढं बघा, मी सांगितलं की पंचायत राजमध्ये दोन घटक येतात, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था हा पहिला घटक, याच्यामध्ये कोणकोणत्या संस्था येतात? तर पहिला आहे ग्रामपंचायत, ग्रामपंचायत. दुसरा घटक आहे पंचायत समिती, पंचायत समिती. आणि तिसरा घटक आहे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमधला हा जो घटक आहे हा सर्वोच्च आहे आणि निम्न स्तर जो आहे, सगळ्यात खालचा स्तर हा ग्रामपंचायत आहे. याच्यामध्ये बघा, ग्रामपंचायतीत महत्वाचं काय आहे की मुंबई ग्रामपंचायत, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम पाच नुसार आणि राज्य घटनेतील कलम चाळीस नुसार महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत स्थापन करण्याची काय आहे, तरतूद आहे. म्हणजे हिचा जो कायदा आहे हा कायदा एकोणीसशे अठ्ठावन्नचा आहे आणि या कायद्यानुसार कलम पाच, कलम पाच आणि राज्य घटनेतील कलम चाळीस नुसार महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत स्थापन करण्याची काय आहे, तरतूद आहे. आणि हा जो कायदा आहे हा कायदा एक जून ही तारीख विचारली जाऊ शकते, एक जून एकोणीसशे एकोणसाठला हा अठ्ठावन्नचा जो कायदा आहे हा अठ्ठावन्नचा कायदा लागू झालेला आहे. याच्यामध्ये महत्वाचं कोणते पदाधिकारी असतात? सरपंच, उपसरपंच यांच्याविषयी माहिती विचारली जाते किंवा सदस्य असतील, बरोबर ना, यांच्याविषयी माहिती विचारली जाऊ शकते. पुढं दुसरा घटक जो आहे पंचायत समिती, याच्यामध्ये महत्वाचं ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी ज्याला ग्रामसेवक, ग्रामसेवक आणि नवीन त्याला नाव देण्यात आलेलं आहे ग्रामविकास अधिकारी. काय नाव देण्यात आलेलं आहे? ग्रामविकास अधिकारी हे नाव देण्यात आलेलं आहे. हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी असतो. काय असतो रे? ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी, ग्रामविकास अधिकारी हा असतो. दुसरं पंचायत समिती. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हा कायदा एकोणीसशे एकसष्टचा आहे. कधीचा आहे? एकोणीसशे एकसष्टचा. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि हा लागू झाला एक मे एकोणीसशे बासष्टला. हा कायदा काय झाला आहे? लागू झालेला आहे. कलम छप्पन्न नुसार पंचायत समितीची स्थापना केली जाते आणि कलम सहा नुसार जिल्हा परिषदेची काय केली जाते रे? स्थापना केली जाते. मग पंचायत समिती स्थापन करत असताना शंभर ते एकशे पंचवीस खेड्यांचा मिळून एक गट तयार होतो. अशा ठिकाणी ह्या एकोणीसशे एकसष्टच्या कायद्यानुसार पंचायत समिती स्थापन केली जाते. मग याच्यामध्ये पदाधिकारी कोण असतात? सभापती, सभापती, उपसभापती.
आणि पंचायत समितीचा जो प्रशासकीय अधिकारी असतो त्याला गट विकास अधिकारी असं म्हटलं जातं. त्याला आपण block development officer B D O असं सुद्धा म्हणू शकतो. पंचायत समितीचा प्रशासकीय अधिकारी हा गट विकास अधिकारी असतो. याच्याविषयी माहिती आपल्याला काय केली जाते, विचारली जाते. आता ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमधला सर्वोच्च जो स्तर आहे हा जिल्हा परिषद आहे. मी सांगितल्याप्रमाणे कायदा एकोणीसशे एकसष्टचा आणि हा लागू झाला एक मे एकोणीसशे बासष्टला. कलम सहा अनुसार जिल्हा परिषदेची स्थापना केली जाते. जिल्हा परिषदेमध्ये पदाधिकारी कोण कोण असतात? झेडपी अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. आणि विषय समित्यांचे काय असतात रे? सभापती. ज्या विषय समित्या आहेत त्या विषय समित्यांचे सभापती. या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी कोण असतो? मग बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा प्रशासकीय अधिकारी त्याला म्हटलं जातं. C E O, chief executive officer याला म्हटलं जातं. याच्याविषयी आपण जिल्हा परिषदेमध्ये काय करतो, माहिती पाहतो किंवा पाहणार आहे. मग ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमधले हे तीन घटक झाले. मग याच्यावर जास्तीत जास्त जर प्रश्न विचारले गेले तर सध्या सरपंचाची निवड आहे ती प्रत्यक्षरित्या होणार आहे. त्या जे नियम आहेत त्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत किंवा त्यांचे अधिकार आहेत त्या अधिकारांमध्ये काय करण्यात आलेले आहे, वाढ करण्यात आलेली आहे. हे आपल्याला काय करावे लागेल, पाहावी लागेल. पुढचा घटक आहे शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. आता शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणते घटक येतात? पहिला आहे नगरपंचायत. आता नगरपंचायत म्हणजे काय की खेड्याकडून तिचा शहरी असा काय होत असतो, विकास होत असतो. म्हणजे दहा हजाराच्या पुढे आणि पंचवीस हजाराच्या आत जर लोकसंख्या असेल अशा ठिकाणी नगरपंचायत काय केली जाते, स्थापन केली जाते. आणि याला काही निकष आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या एकशे पंचवीस नगरपंचायती आहेत. दुसरं आहे नगरपालिका. नगरपालिकेलाच नगर परिषद असं सुद्धा काय केलं जातं, म्हटलं जातं, नगर परिषद. मग पंचवीस हजाराच्या पुढे आणि तीन लाखाच्या आत जर लोकसंख्या असेल अशा ठिकाणी आणि काही निकष जर पूर्ण केले अशा ठिकाणी नगर परिषद किंवा नगरपालिका स्थापन केली जाते. यांची संख्या दोनशे बत्तीस इतकी सध्या आहे. आणि तिसरं आहे महानगरपालिका. महानगरपालिका.
महानगरपालिका एकूण सध्या एकोणतीस इतक्या आहे. दोन हजार तेवीस पर्यंत यांची जी आकडेवारी आहे ते एकोणतीस आहे. अठ्ठावीसावी आहे इचलकरंजी, इचलकरंजी जी कोल्हापूरमध्ये आहे. कुठं आहे रे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि एकोणतीसावी आहे कोणती? जालना महानगरपालिका ही स्थापन करण्यात आलेली आहे. याचे जर आपण कायदे पाहिले तर हे जे दोन्ही आहेत ते एकोणीसशे पासष्टच्या कायद्यानुसार चालतात. कोणत्या कायद्यानुसार? एकोणीसशे पासष्टच्या. आणि महानगरपालिकेमध्ये ज्या दोन महानगरपालिका आहेत, एक आहे मुंबई महानगरपालिका जी एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार चालते आणि एक आहे नागपूर महानगरपालिका जी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्यानुसार चालते. आणि मग इतर ज्या राहणाऱ्या सत्तावीस आहेत त्या सत्तावीस एकोणीसशे पासष्टच्या कायद्यानुसार चालतात. किती महानगरपालिका? सत्तावीस महानगरपालिका. म्हणजे महानगरपालिकेचे तीन कायदे आहेत ज्याच्याद्वारे यांची काय करण्यात आलेली आहे स्थापना. महाराष्ट्रातील जर आपण पहिली महानगरपालिका जर पाहिली तर ती कोणती आहे? मुंबई आहे. मग सध्या एकोणतीस काय आहेत? महानगरपालिका आहेत. याच्यावर तुम्हाला प्रश्न अठ्ठावीसावी आणि एकोणतीसावी महानगरपालिका कोणती याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण याची थोडक्यात माहिती आपण विस्तृत पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे किंवा आपण प्रश्न उत्तर जी सिरीज घेणार आहे याच्यामध्ये ही संपूर्ण माहिती पाहणार आहे. मी थोडक्यात फक्त तुम्हाला माहिती काय करतोय सांगतोय. मग विद्यार्थ्यांनी काय करायचंय की हे लेक्चर तुम्हाला उपयोगी होणार आहे. मग तुम्ही तुमच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना कमेंटद्वारे मला काय करू शकता, सांगू शकता, ज्याच्याद्वारे मी अधिक चांगलं लेक्चर किंवा प्रश्न उत्तर सिरीज जी घेणार आहे ही प्रश्न उत्तर सिरीज घेऊ शकतो. मग बघा, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये आपण नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका हे तीन घटक पाहत असतो. पुढचा तिसरा घटक आहे कटक मंडळे. कटक मंडळे, कटक मंडळेलाच कॅन्टोन्मेंट बोर्ड किंवा लष्करी छावण्या म्हटलं जातं. कटक मंडळे, लष्करी छावण्या किंवा कॅन्टोन्मेंट बोर्ड. मग काय असतं हे कटक मंडळ किंवा लष्करी छावण्या? मग लष्करी छावण्यांचा जो प्रशासकीय कारभार आहे हा त्याच्याद्वारे काय केला जातो, पाहिला जातो. मग ल-, लष्करी कुटुंब असतील किंवा नागरी नागरिक असतील या ठिकाणचा कारभार हा प्रशासकीय कारभार या कटक मंडळा किंवा लष्करी छावण्याद्वारे पाहिला जातो. आणि याचं याच्यावर जे नियंत्रण असतं हे नियंत्रण केंद्राचं असतं. कोणाचं असतं? लष्करी छावण्यावर केंद्राचं काय असतं रे, नियंत्रण असतं. पुढे बघा, जर कटक मंडळाचा विचार केला तर भारतामध्ये सध्या एकूण बासष्ट काय आहेत? सध्याच्या घडीला एकूण बासष्ट कटक मंडळे आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण सात कटक मंडळ आहेत आणि महत्वाचं पुणे या ठिकाणी त्यातील तीन कटक मंडळे आहेत. किती कटक मंडळे आहेत? तीन कटक मंडळे आहेत. यांच्याविषयी आपण माहिती पाहणार आहे. मग याचा जो कायदा आहे हा कायदा नवीन दोन हजार सहा नुसार दोन हजार सहा नुसार सध्याचं कटक मंडळ चालतं. कटक मंडळे किंवा लष्करी छावण्या दोन हजार सहाचा जो कायदा आहे या दोन हजार सहाच्या कायद्यानुसार हे कटक मंडळ चालत असतं. पुढचा घटक आहे की जो पंचायतराज विषयामध्ये विचारला जातो हा कोणता आहे? महसूल प्रशासन. महसूल प्रशासन. मग महसूल प्रशासन म्हणजे शेती विषयी जे कामकाज पाहिलं जातं याला महसूल प्रशासन म्हणतात. मग महसूल प्रशासनामध्ये जे अधिकारी येतात त्यांच्याविषयी प्रश्न विचारले जातात. मग जर आपण पाहिलं तर कोतवाल हा सर्वात कालचा अधिकारी आहे. कोतवाल चोवीस तास हा बांधील असतो. याच्यावर असतात पोलीस पाटील. पोलीस पाटील निमशासकीय पद आहे आणि याच्यावरचे जे पद आहेत ती सगळी काय आहेत? शासकीय आहे. मग याला पुढचं जे पद आहे हे तलाठी आहे. यांना सुद्धा महसूल अधिकारी हे नाव देण्यात आलेलं आहे. महसूल अधिकारी. तलाठीनंतर सर्कल किंवा यांना मंडल अधिकारी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहेत तहसीलदारांना मदत करण्यासाठी नायब तहसीलदार, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी. उपजिल्हाधिकारी जे प्रांताचं काम काय करतात? पाहतात किंवा त्यांना म्हणूनच प्रांताधिकारी, प्रांताधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी असं सुद्धा म्हटलं जातं. उपविभागीय अधिकारी. आणि सर्वोच्च जो अधिकारी आहे त्यांना जिल्हाधिकारी काय म्हणतात रे? जिल्हाधिकारी, कलेक्टर, कलेक्टर. इकडं काय डी वाय कलेक्टर येईल, डी वाय कलेक्टर येईल, बरोबर ना? आता हे जे अधिकारी आहेत याच्यामध्ये कोतवाल, पोलीस पाटील आणि तलाठी हे गाव स्तरावर काम करतात. कोणत्या स्तरावर काम करतात? गाव स्तर. हे गाव स्तरावर काम करत असतात. त्याच्यानंतर तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्कल हे तालुका स्तरावर काम करतात, तालुका स्तर.
आणि जिल उपजिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकारी हा हे जे अधिकारी आहेत हे प्रांत लेवलला म्हणजे तीन ते चार तालुक्यांचं मिळून प्रांत, त्याला प्रांत असं म्हटलं जातं, प्रांत तयार होतो आणि याच्यावर जो अधिकारी असतो हा उपजिल्हाधिकारी किंवा त्यांना प्रांत अधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी असं म्हटलं जातं. आणि जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावर काय करतात, काम करत असतात. हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे आपल्याला महसूल प्रशासनामध्ये म्हणजे महसूल प्रशासनामध्ये यांचं काम काय आहे, कार्य काय आहे, यांची निवड कोण करतं, निलंबन कोण करतं, या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला लागणार आहेत किंवा आपण पाहणार आहे. आता चौथा जो घटक आहे हा चौथा घटक याच्यामध्ये पाहिला जातो तो आहे पोलीस प्रशासन. पोलीस प्रशासन मग पोलीस प्रशासनाबाबतची जी माहिती आहे ही आपल्याला पोलीस प्रशासनामध्ये पाहता येते. याच्यामध्ये जे अधिकारी आहेत याच्यामध्ये बघा पोलीस शिपाई ज्यांना नवीन नाव अंमलदार असं देण्यात आलेलं आहे, याची परीक्षा घेतली जाते जिल्हा मुख्यालय याची परीक्षा घेत असते आणि त्याच्याद्वारे पोलिसांची काय होते रे, निवड होत असते. याच्यावरची जी पदं आहेत ती पदोन्नतीने भरले जातात. त्याच्यानंतर P S I, police sub inspector, D Y S P किंवा ए सी पी हे जे पद आहे ते M P S C याच्याद्वारे भरलं जातं. एम पी एस सी म्हणजे काय, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. मग एम पी एस सी आणि यू पी एस सी जर विचार केला तर कलम तीनशे पंधरा नुसार याची काय करण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. ही एम पी एस सी परीक्षेद्वारे या अधिकाऱ्यांची काय करते, निवड करते. इतर अधिकार राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर इतर पदे पदोन्नतीने भरले जातात. पुढचं पद आहे एस पी, या पदाची निवड यू पी एस सी करत असते, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, संघ लोकसेवा आयोग. हे जे दोन आहेत यांचं कलम तीनशे पंधरा नुसार राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा नुसार काय करण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. आणि मग याच्यावरची जी पदं आहेत ती पदोन्नतीने भरतात. मात्र पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालक हे सर्वोच्च पद आहे पोलीस प्रशासनामधलं. यांची आपल्याला कार्य पाहिजे असतील किंवा पोलीस प्रशासनाविषयी संपूर्ण माहिती याच्यामध्ये आपल्याला काय करायची आहे, पाहिजे आहे की याच्यामध्ये कोणकोणते घटक येतात किंवा याचे जे कायदे आहेत तीन महत्त्वाचे त्याच्याविषयी आपल्याला काय पाहिजे आहे, माहिती पाहिजे आहे. किंवा पंचायतराज विषयामध्ये याच्यावर प्रश्न काय केले जातात, विचारले जातात. पुढचा घटक आहे की पंचायत राज जे आहे, पंचायत राज, मग पंचायत राजमध्ये जर आपण पाहिलं तर जे पंचायत राज लागू झालं याच्यामध्ये केंद्राच्या समित्या आहेत किंवा राज्याच्या समित्या आहेत. केंद्र समित्या कोणती महत्त्वाची आहे? बलवंतराय मेहता समिती, ज्याच्याद्वारे देशामध्ये पंचायत राज अस्तित्वात आलं किंवा त्यांनी जे तीन स्तर सुचवले हे तीन स्तर आपण दे देशाने ते काय केले, घेतलेले आहेत. दुसरे आहे अशोक मेहता समिती महत्त्वाची, जिने दोन स्तर काय केले होते, सुचवले होते. मग देशामध्ये पंचायत राज अस्तित्वात आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचायत राज अस्तित्वात आणायचं होतं, याच्यासाठी एकोणीसशे साठला वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीने ज्या शिफारसी सुचवल्या याच्यामधली महत्त्वाची एक शिफारस होती कोणती, की तीन स्तर असावे. मग महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीन स्तरीय पंचायत राज अस्तित्वात आलं. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आपल्याला म्हणता येईल. मग या समित्यांची माहिती आपण याच्यामध्ये पाहणार आहे. मग केंद्राच्या समित्या असतील, राज्याच्या समित्या असतील. मग राज्याच्यामध्ये पी व्ही पाटील महत्त्वाचे आहे, बोंगीरवार समिती महत्त्वाची आहे, वसंतराव नाईक समिती महत्त्वाची आहे. याच्यावर काय करण्यात आलेले आहेत, प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पंचायत राज्य अस्तित्वात आलं हे प्रथमतः कोणत्या राज्यामध्ये आलं होतं? राजस्थान जिल्ह्यामधील नागौर जिल्ह्यामध्ये हे पंचायत राज अस्तित्वात आलं होतं आणि याचं उद्घाटन पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलं होतं. महाराष्ट्र पंचायत राज स्वीकारणारं कितवं राज्य आहे? नववं राज्य आहे. हे सविस्तर माहिती आपण पुढची जी सिरीज असणार आहे या सिरीजमध्ये पाहणार आहे. याच्यासाठी आवश्यकता आहे विद्यार्थ्यांची, विद्यार्थ्यांच्या कमेंटनुसार की सिरीजमध्ये कसे घेतले जावं किंवा लेक्चर कसं असावं हे कमेंटद्वारे तुम्ही मला सांगू शकता. Thank you.